महापालिकेमध्ये जन्मनृत्यू दाखल्याच्या ज्या नोंदी असतात तिथं तहसीलदाराच्या बनावट स्वाक्षरीचे प्रकरण दाखल झाली आहे त्यापैकी त्रेचाळीस जी नावं आहेत ती बनावट स्वाक्षरीने होती, <coughs> होती। आणि त्याच्यात बांगलादेशींचं कनेक्शन <coughs> असल्याचा संशय व्यक्त केला जातोय काय सांग महापालिकेमध्ये आपण म्हणतात वस्तुस्थिती आहे कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास त्रेचाळीस म्हणजे प्रथम वर्षी अजून त्रेचाळीसच आहेत तर ती नावं म्हणजे त्यात बनावटसे आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असतं पन्नास होत्या त्यातले सात जिनेन आहेत पण तपासणी करताना त्याच्याही जी नावं आहेत त्याच्याही जे असे लोक आहेत की ते सगळे बनावट आहेत त्या सुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे मग अशी शंकेला आता कारण झालेलं आहे की खरं बांगलादेशी इथे आलेले आहेत की काय आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशा सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट होतंय सापडतंय त्यामुळे असं वाटतंय की खरं इथे बांगलादेश येऊन वास्तव्य करता आहेत तमदर्शी असं दिसतंय आणि मग चौकशी या ठिकाणी सुरू आहे सखोल चौकशी सुरू आहे पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे उद्या किरीट सोमय सुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचलाच तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी चौकशी करण्यासाठी माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळवाला येत आहे पोलिसांनी मात्र नकार दिलेला आहे बांगलादेश संबंध नाही असे मला वाटतं असं डाऊट आहे आणि महापालिकेचे जे कागदपत्र तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला त्या सगळ्या बनावट सह्या आहेत बनावट सह्या कुणाच्या आहेत कोण लोक आहेत हे या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे सखोल चौकशी करावी लागेल त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल हो संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही दिली गेली पाहिजे मला असं वाटतंय प्रथम तर मला असं वाटतंय वा, की सगळं प्रकरण आता एटीएसवर अडचण करत आहे मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी एटीएसची चौकशी करते मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल सरकारमध्ये तुम्ही निर्णय म्हणजे आदेश द्यावा मान्य गृहमंत्री मान्य मुख्यमंत्री आहेत त्यांना मी उद्या या संदर्भामध्ये त्याच्याशी बोलणार आहे त्यांना भेटणार आहे उद्या कॅबिनेट आहे त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईन आणि चौकशी एसआर द्यावी अशी मागणी करेल